Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
समाजातील जुन्या परंपरेला मुलीनं नाकारलंवडीलांच्या अंत्ययात्रेत मुलीने आखट पकडून दिला मुखाग्नी. राळेगाव तालुक्यातील खैरी येथील हरिदास गणपतजी बोढे यांचे दीर्घाजाराने शनिवारी 24 ऑगस्ट 24 सायंकाळी सकाळचे 6 वाजून 30 मिनिटे वाजता हिंगणघाट येथील ग्रामीण रुग्णालयात निधन झाले. त्यांना तीनही मुलीच होत्या. निकिता डोगे, पूजा खंडाळकर, निशा कळसकर. वडिलांच्या अंत्ययात्रेत हरिदास गणपतजी बोढे यांची मोठी मुलगी निकिता डोंगे या मुलीने आखट पकडून मुख अग्नी दिला. आम्हाला आमचे वडील सर्व काही होते. समाजातील सर्वच विधी कार्यक्रम मुली करू शकतात. विधी करण्यास प्राधान्य दिल तर समाजातील जुन्या परंपरेला फाटा देत अंत्ययात्रेतील सर्व विधी मुलींनी केला. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.